गेले पंधरा ते वीस दिवस झाले मैत्रिणीच्या भावाच्या जागरण गोंधळाचा कार्यक्रम होता, त्यात मटन रस्सा खाल्ला, एवढा भारी लागत होता ना. पण एकच गोष्ट डोक्यात टिकटिक वाजत होती, एवढ्या लोकांसाठीचा हा रस्सा आणि एवढा दाटसर कसा, शिवाय याला कशाचे आळण लावले असेल. मग आजी होत्या तिथे आणि तिथल्या साऱ्या बायकांना विचारून ही रेसिपी घरीच ट्राय केली. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen स्वागत आहे, सुरुवात करूया. तर इथे मी पावणा किलो एवढे मटण घेतले, साडेसातशे ग्रॅम एवढे मटण आहे. मटण धुवून घेतले, साफ करून घेतले, यातील सर्व पाणी निथळून घेतले. जास्तीचं पाणी असेल ते निथळण्यासाठी अजून अशा चाळणीवर ठेवून घेतले. आता यातील पाणी निथळून गेले. आपण एका खोलगट भांड्यात हे मटण टाकूयात, म्हणजे मीठ आणि हळदसुद्धा बरोबर अशी लागली जाईल. आता यात घालूया एक चमचा एवढे मीठ, त्यानंतर घालूयात दोन ते अडीच चमचा एवढी हळद. हवं तर तुम्ही थोडासा लिंबाचा रस आणि थोडंसं किसून घेतलेले आलेही वापरू शकता. आता हे सर्व हाताने असं मीठ आणि हळद मटणाला लावून घेऊयात. चांगलं मटणाला मीठ आणि हळद लावून घेतलं. आता कांदा चिरेपर्यंत हे मटण मुरेल. यावर झाकण ठेवून मटण एक दहा वीस मिनटं मुरू देऊयात, किंवा तुम्ही एक अर्धा तास मटण मुरू दिलं तरी काही हरकत नाही. आता कांदा, टोमॅटो, कोथिंबीर चिरून घेतली तोपर्यंत मटण हळद मीठ लावून असे मुरू दिले एक दहा मिनटं. त्यानंतर आता गॅसवर कुकर ठेवला. यात घालूया मोठा एक चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर एक मोठा कांदा बारीक असा चिरलेला. कांदे मध्यम आकाराचे असेल तर दोन कांदे घेऊ शकता. जागरण गोंधळाच्या कार्यक्रमातील मटण पातेल्यातच टोपातच शिजवलं जातं, पण घाई असेल तर असं मी कुकरमध्ये शिजवून घेतलं. आता मीठ हळद लावलेलं मटण कांद्यात घालून एकसारखं कांद्यासोबत परतवून घेऊयात. कांदा जास्त लाल न करता थोडासा हलका हलका गुलाबी रंगावर परतल्यानंतर मग नंतर मटण घातलं आणि मटणातील अंगचं स्वतःचं पाणी आटेपर्यंत चांगलं हे परतवून परतवून घेतलं. अजून यात थोडंसं पाणी आहेच. आता यावर झाकण ठेवूया. असं खोलगट ताट ठेवून घेतलं. यात घालूया एक ते दीड ग्लास एवढं पाणी किंवा बसेल एवढं पाणी. पाणी थोडंसं गरम झालं, पण आत्ताच हे पाणी आपण यात टाकणार नाही आहोत. तर आधी हे मटण थोडंसं अजून हलवून घेऊयात. एकदा पुन्हा उलटपालट करून घेतले तर तुम्ही पाहू शकता यात मटणाचं स्वतःचं पाणी अजिबात राहिलं नाही. असं जर पाणी राहिलं तर मग फार उग्र आणि वशट वास येतो मटणाचा. सर्व पाणी आटल्यानंतर आता तेलच शिल्लक आहे मटणात, तेव्हा टोमॅटो आणि चिरलेली कोथिंबीर घातली आणि पुन्हा टोमॅटोच्या पाण्यात हे मटण एक ते दोन मिनटं असं चांगलं परतवून घेऊयात.
आणि मस्त असं मटण आता थोडंसं असं टोपाला किंवा कुकरला असं लागत चाललं आहे तितपत मी चांगलं परतवून घेतलं आणि पुन्हा हा पाण्याचा ताट कुकरवर ठेवूयात आणि हे वरचं पाणी गरम झालं की आता मात्र आपण कुकरमध्ये ओतूयात. मटणात सर्व पाणी ओतून घेतलं, एकदा मिसळून घेऊयात. अजून हा सूप फार कमी वाटतोय मला, एवढ्या पाण्यात मटण शिजणार नाही म्हणून एकदा पुन्हा आपण ताटावर पाणी टाकूयात आणि गरम करून घेऊयात. जेवढा आपल्याला सूप हवा आहे मटण सूप तेवढी दोन तीन वेळा ही पद्धत करायची. ताटावर पाणी टाकून गरम होऊ द्यायची आणि जेवढं सूप हवं आहे तेवढं गरम पाणी घालून हे हा मटण सूप वाढवून घ्यायचा. आता मटण शिजेल इतपत ताटावरचं गरम पाणी घालून सूप वाढवून घेतला. एकदा मिसळून घेऊयात आणि चांगली मोठ्या आचेवर खळखळ उकळी येऊ देऊयात. आता याला मस्त अशी उकळी फुटली आहे. कुकरचं झाकण बंद करूयात, शिटी लावून घेऊयात आणि मटण शिजते तोपर्यंत आपण इथे कांदा भाजून घेऊयात. इथे दोन मध्यम आकाराचे कांदे घेतले आहेत. एक चार ते पाच लोकांसाठी मटण बनवतीये आणि खोबऱ्याचा तुकडा थोडासा कमीच घेतला आहे. आपण याला दुसरं आळण लावणार आहोत. खोबरं लवकर भाजते म्हणून काढून घेतले आणि कांदा मंद आचेवर चांगला काळा होईपर्यंत भाजून घेऊयात. जागरण गोंधळाच्या कार्यक्रमासाठी असे स्पेशली कांदे भाजले जात नाही, तर कांदे चिरून उन्हात वाळवून मग गिरणीतून कांडून आणतात. सर्व मसाला असा पन्नास ते शंभर लोकांसाठीचा स्पेशल या रश्श्यासाठी बनवला जातो. आपण जो साठवणीचा मसाला आहे, जो आपण आता कांदा लसूण मसाला बनवला आहे तोच आपण यात घालणार आहोत, पण आळण मात्र आपण गोंधळाच्या कार्यक्रमासारखंच लावणार आहोत इथे. तर मी एक चमचा एवढी चणा डाळ घेतली, पोहे खाण्याचा अर्धा चमचा एवढे तेल घातले. तेलात ही चणा डाळ चांगली अशी भाजून घेतली. त्यानंतर त्याच तेलात घातले एक चमचा एवढी ज्वारी आणि ज्वारीसुद्धा मस्त अशी लालसर होईपर्यंत चांगली फुटेपर्यंत फुटून मस्त असे याचे लाह्या झाले आहेत तोपर्यंत मस्त भाजून घेतली आणि काढून घेतली. आता पुन्हा पोहे खाण्याचा अर्धा चमचा तेल घालून यात तांदूळ घालूयात. इथे सर्व जिन्नस मी एक सारखेच घेतले आहे. एक चमचा चणा डाळ, एक चमचा तांदूळ आणि एक चमचा ज्वारी. तर आता थोड्याशा तेलात तांदूळसुद्धा मस्त असे फुटेपर्यंत भाजून घेतले आणि काढून घेतले. आता तिघही जिन्नस मी एकाच ताटात काढले, थंड होऊ देऊयात. महत्त्वाचं म्हणजे हे आळणच वापरले जाते, गिरणीतून दळून आणतात. ते कमी लोकांसाठी बनवतोय म्हणून वेगवेगळे जिन्नस भाजून घेतले. दोन भाजलेले कांदे घेतले, एक लसणाची गाठ, सुक्या खोबऱ्याचा भाजलेला तुकडा, एक इंच आलं आणि दोन मूठ एवढी कोथिंबीर घेऊयात. तर सुक्या खोबऱ्याचे असे आधी काप करून घेऊयात.
आणि मसाल्यानं दळण्याआधी आधी आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया हे भाजून घेतलेले ज्वारी, तांदूळ आणि चणा डाळ हे घालूयात आणि हे बारीकसं दळून झाल्यानंतर मग नंतर यात कांदा खोबरे वाटून घेऊयात. पाणी घालून सुरुवातीला हे थोडंसं दळूयात आणि मग मसाला घालून बारीक असे हे वाटण इथे तयार करून घेतले. आता सर्व वाटण आपलं तयार आहे. यातच नंतर कांदा खोबरे घालून वाटून घेतले. आता मटण चेक करून पाहूयात. मटणही शिजले होते, गॅस बंद केला. एक चार शिट्या या मटणाच्या करून घेतल्यात. गोंधळाच्या कार्यक्रमासाठी टोपातच मस्त मटण शिजवलं जातं. आपण इथे कमी लोकांसाठी बनवतोय आणि वेळ नसला तर असंच पटकन कुकरमध्ये मटण शिजवून घेतलं. पण आपण गोंधळाच्या कार्यक्रमासारखीच पद्धत केली. ताटावर गरम पाणी घालून थोडं थोडं गरम पाणी घालून मग सूप वाढवला. तर तुम्ही पाहू शकता मटणही मस्त शिजले आहे. मटणाच्या फोडीही थोड्या मोठ्याच ठेवल्या आहेत. आता गॅसवर इथे कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठे दोन ते अडीच चमचे एवढे तेल. तेल इथे जास्त आपल्याला कडकडीत करायचं नाही आहे, अगदी साधारण गरम झाले की दोन तमालपत्र घालून घेतले. आणि आता यात घालूया आपण एक चमचा एवढी लाल मिरची पावडर. तेल मी जास्त कडकडीत किंवा खूपच असं गरम केले नाही, तर साधारण तेल ग गरम झाल्यानंतर आवश्यकतेनुसार लाल तिखट आणि अडीच चमचा एवढा कांदा लसूण मसाला जो मी आत्ताच बनवलेला आहे. मस्त असा सुगंध येतोय आणि रंगही फार छान येतोय. तर जो नसेल तो तुम्ही कुठलाही साठवणीचा मसाला वापरू शकतात. आणि असा आळण करून मग मसाला परतवून घेऊयात. तर हा सर्व मसाला असा एकसारखा यात मिसळून चांगला परतवून घेऊयात. मस्त तेल सुटेपर्यंत आणि वाटणाचं प्रमाण कमी होईपर्यंत मध्यम आचेवर चांगला असा हा मसाला परतवून परतवून घेऊयात. आता तुम्ही पाहू शकता थोडंसं कळानी असं तेल सुटले. यात थोडंसं अजून मटणाचा वरचा सूप घालूयात आणि मटणाचा सूप घातल्यावरही पुन्हा एकदम मध्यम ते मंद आचेवर चांगला मसाला हा परतवून परतवून घेऊयात. आता आपण जे यात जिन्नस घातले आहे डाळ आणि तांदूळ, त्याचाही अर्क मस्त या मसाल्यात आणि तेलात उतरेल म्हणून काही सेकंदांसाठी आपण झाकण ठेवूयात आणि तीस ते चाळीस सेकंदानंतर झाकण काढूयात. तर हे पहा मस्त असा तवंग आला आहे मसाल्याला आणि पुन्हा एकदा मसाला परतवून घेऊयात, उलट पालट करूयात आणि आता घालूया यात शिजवलेलं मटण आणि सूप. गॅस मोठ्या आचेवर करून आता हे सर्व मिसळून घेऊयात आणि जेवढा आपल्याला रस्सा वाढवायचा आहे तेवढा यात गरम पाणी घालून एकदा पुन्हा ढवळून घेऊयात. सर्व मिक्स करून घेतलं. आता वाटणातलं पाणी राहिलं होतं ते सुद्धा यात ॲड केलं आणि अजून थोडीशी वाढवायची होती म्हणून थोडंसं अजून एक पाव ग्लास एवढं गरम पाणी घातलं आणि एकदा पुन्हा चांगले असे ढवळून घेऊयात. सर्व मस्त असं मिसळून घेतलं आणि चांगली मस्त खळखळ उकळी याला आणून घेऊयात.
तुम्ही पाहू शकता मस्त असा रंग आला आहे रश्श्याला. आता एक पहिली उकळी फुटली की यात आता चवीनुसार मीठ घालून घेतलं, मिक्स करून घेऊयात. आत्ताच रस्सा मस्त असा दाटसर झाला आहे. या आणामुळे मस्त असा दाटसर रस्सा होतो. हे पहा, आणि मस्त असा झणझणीत आणि टेस्टी हा रस्सा लागतो. भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी तर छानच लागतो. आता मस्त खळखळ उकळी आली. गॅस मी मंद आचेवर करून एक दोन ते तीन मिनटं हा रस्सा मंद आचेवर उकळू देऊयात. गोंधळाच्या कार्यक्रमात आधी वरची अशी ही जी तर्री असते ही तर्री सर्व एका दुसऱ्या भांड्यात काढली जाते आणि मग नंतर रस्सा वाढला जातो आणि वरून अशी तर्री. तर बाजूला न आपण तर्री काढता सर्व यातच राहू देऊयात. पण असा जो हा फेस दिसतोय तुम्हाला, हा जो फेस आहे थंड झाल्यावर ही सर्व तर्रीच होऊन जाते, म्हणून अशी वरवरची तर्री बाजूला काढून घेतात. आधी मटण वाढले जाते, मटणाचा रस्सा वाढला जातो आणि वरून तर्री वाढली जाते. गॅस आता बंद केला. वरून भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालूयात. एकदा पुन्हा मिक्स करून घेऊयात आणि तयार आहे आपले जागरण गोंधळाच्या कार्यक्रमासारखा मटणाचा रस्सा. गरमागरम मटण रस्सा आता सर्व करूयात. तुम्ही पाहू शकता मस्त असं मटणाच्या रश्श्याला रंग आला आहे. भाजून घेतलेली ज्वारी, भाजलेले तांदूळ, भाजलेली डाळ या जिन्नसमुळे याचा अर्क मस्त रश्श्यात उतरतो आणि हा रस्सा भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी फार मस्त लागतो. सोबतच मी इथे मस्त गोंधळाच्या कार्यक्रमासारखी बाजरीची भाकरी बनवून घेतली आणि सोबतच कांदा, लिंबू, भात, वाह क्या बात आहे. आणि मस्त असं चुरून खाल्ली जाते. मी तर चुरून जास्त खात नाही, पण अशीच घासासोबत मटण चुरून घेते तर वाह मस्तच. आणि रस्सासुद्धा तुम्ही पाहू शकता एकदम दाटसर झाला आहे. एवढ्या लोकांचा रस्सा बनतो म्हणूनच हा मस्त दाटसर होतो आणि मटणाचा पीसही मस्त असा शिजला आहे. आवडल्यावर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारे नक्की सांगा. अशाच कार्यक्रमाच्या रस्स्यासोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.